सुरुवात करते मी सक्षम आपल्यापासून की खरं तर गेल्या वेळेला भेट झाली नव्हती पण आज डिरेक्टली सक्सेस पार्टीला आपण भेटतोय सो काय oh. so, फिलिंग आहे कारण मराठीमध्ये खूप मोठं यश आहे हो मला असं वाटतं म्हणजे मी आधी पण हे सांगितलं होतं की प्रत्येक ॲक्टरला असं वाटत असतं की आपण प्रत्येक जॉनरचा एक भाग असायला पाहिजे मला असं वाटतं की आल्याड पल्ल्याडच्या निमित्ताने मला एका हॉरर फिल्मचा भाग होता आला सो त्यासाठी शैलेश सर महेश सर आणि प्रीतम या तिघांचेही मी मनापासून आभार मानतो संजय सरांची स्क्रिप्ट खूप उत्तम होती आणि त्या ते, त्यात सगळ्यात बाकी कलाकारांनी पण खूप उत्तम काम केलं आणि खूप आनंद होतो जेव्हा आपले मराठी प्रेक्षक आवर्जून थिएटरमध्ये जाऊन फिल्म हाऊसफुल करतात आणि सिनेमावरती एवढं प्रेम करतात त्यामुळे खूप आनंद आहे आणि सर्व मराठी प्रेक्षकांना मला मनापासून धन्यवाद म्हणून असं वाटतं की तुम्ही आमच्या सिनेमावरती एवढं प्रेम केलं आणि तुम्ही तुमच्या सगळ्या कुटुंबियांबरोबर खास चित्रपट जाऊन बघितलं सो थँक्यू सो मच तुमच्यामुळेच आम्ही आणि तुमच्यामुळेच आल्याड बल्ले टू पण होणार आहे काय या सिनेमाचं खूप मोठा आकर्षण आहे त्यामुळे आज तुझ्यासाठी आम्ही खूप काय म्हणताय त्याला सगळे एक्साइटमेंट मध्ये आहोत सगळ्यांची एक्साइटमेंट वाढलेली होती की सक्सेस पार्टीला जास्त रंगत येणार आहे कारण आपली हजेर इथे असणार आहे अकरा नंतर काय सगळ्यात आधी संपूर्ण महाराष्ट्राचे सगळ्या प्रेक्षकांचे मनापासून आभार की तुम्ही वेळात वेळ काढला एवढा आमच्या आपल्या सिनेमावर प्रेम केलं आणि म्हणून आज इथपर्यंत सगळे आलो आम्ही आणि दुसरे आभार मानायचे तर आपले प्रोड्युसर सर जेवढे आहेत महेश सर आहेत आपले भाग्यमचे बाबा आहेत भाग्यम आहेत भाग्य मला आम्ही खूप जोर लावतोय सेकंड पार्ट्याचा तर खूप मजा केली आम्ही सिनेमात ते दिसताना असं दिसतं की एका रात्रीची गोष्ट आहे पण आम्ही त्याला अठरा दिवस अठरा दिवस आम्ही रात्रभर शूट केले म्हणून बघत बघतो की मला एक दिवस तरी डेला घ्या म्हणून तुम्ही असं काहीतरी घ्या पण संजय सरांनी खूप उत्तम फिल्म लिहिली आणि आम्ही मी मुंबईत प्रत्येक थिएटरला विजिट करत होतो इतकं प्रेम दिलं प्रेक्षकांनी सिनेमावर आणि सिनेमा खरं तर प्रेक्षकांचा असतो आपण बनवतो त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आणि तेच प्रेम देतात तेच तिकीटाला पैसे खर्च करतात तेव्हा आपण सेकंड पार्ट बनू शकलो त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांचे पुन्हा एकदा मनापासून खूप आभार प्रीतम पांडे सरांचे आभार सरांचे आभार आणि संपूर्ण टीमचे सगळ्यांचे आमच्या मेकअपची टीम असेल सगळ्या असेल स्पॉट पासून सगळ्या टीमचे हा सिनेमा आमचा नाही आमच्या संपूर्ण टीमचा सिनेमा आहे त्यामुळे सेकंड पार्ट आम्ही खूप जबाबदारीने करू असं आम्ही तुम्हाला सांगू शकतो धन्यवाद सिनेमा आहे आणि पहिल्या सिनेमात हे यश सो मला आधीच सांगितलं माझ्याबद्दल चांगलं होईल तू तू आहे टू मध्ये का टेन्शन घेत ओके सर नमस्कार सर्वांना तुम्ही जसं म्हटले की पहिलाच चित्रपट आहे तर सगळ्यांनी म्हणजे मला वाटतं की आता मी बोलायपेक्षा लोकांनी जे मला सांगितलं की मी कसं परफॉर्म केलं किंवा मी काय केलं ते माझ्यासाठी जास्त मॅटर करतं कारण की मला वाटतं की मी किती सॅटिस्फाईड असेल किंवा काही असेल त्याच्यापेक्षा जोपर्यंत प्रेक्षकांना ते आवडत नाही तोपर्यंत खरं अर्थात मी काही नाही करू शकलो सो मला वाटतं की जेव्हा मी थिएटर विजिट्सला गेलो जेव्हा म्हणजे ॲज अ ऑडियन्स आपल्याला वाटतं की कधी सिल्वर सीट नाही भेटावी पण या त्यावेळेस मला वाटतं बरं झालं सिल्वर सीट पण भरले सो असं आमची फिलिंग होती पण खरंच लोकांना खूप आवडतो फिल्म आणि लोक बोलत आहेत की खरंच नाही तू चांगलं केलंयस आणि काहीतरी केलंय तर या अर्थाने मला वाटतं जस्ट बिकॉज मी निर्मात्यांचा मुलगा असं नाही पण तरी मला पार्ट टू मध्ये घेऊ शकतात येस <laughs> सो <laughs> <Yes. laughs> so, ते आपले थिएटरचे काय मेंबर्स आहेत ते आपले प्रेक्षक आहेत स्पेशल प्रेक्षक ज्यांना आपण घेऊन आलोय ओके Uh, आणि मला वाटतं की खरं जसं गौरवानं म्हटलं की uh, बॅक टीमची जी uh, मेहनत असते त्याच्यावरतीच कारण की आम्ही फिल्ममध्ये फक्त दिसतो आम्हाला रंगवण्याचं काम किंवा आम्हाला आम्ही कसे दिसतो तो सगळा काम ह्यांचा आहे आणि प्रीतम सरांचा सुद्धा आहे सो so, त्यांना खरं तर हॅट की त्यांनी इतकं भारी मला त्या फिल्ममध्ये दाखवलं आहे आणि ॲज सम वन हॅट टोल्ड मी दॅट इट्स अ लाँग वे टू गो बट आय गेट देअर सो समन यट टोल मी दॅट सो आय लिव्हिंग टू दॅट थँक्यू सुरेश सर आपण ट्रेलर प्रमोशन टीजर या सगळ्यात खरंच सगळ्यांनी खूप उत्साह दर्शवला आणि फायनली फिल्म रिलीज झाल्यानंतर प्रेक्षकांनी उत्साह तुम्हाला सो आता खर तर आज खूप काही जास्त बोलण्याचा पॉईंट नाहीये कारण आणखी तीन मुहूर्त तीन सक्सेस पार्टी यांना भेटायचं आपल्याला कारण तीन पार्क आणखी येणार आहे म्हणजे म्युझिक लॉन्च असणार आहे परत मध्ये परत ट्रेलर लॉन्च असणार आहे त्यामुळे खूप वेळा भेट भेटवणार आहे खूप वेळा आपण बोलणार आहे खरं तर खूप खूप आभार माझ्या या दोन म्हणजे आमचे सगळ्यांचे दोन अनमोल रतन जे आहेत हे शैलेश आणि भाग्येश जी जोडी आहे आपलं शैलेश आणि महेश जी जोडी आहे तर प्रीतम म्हटलं तसं सा, पहाडासारखे पाठीमाग उभं राहिले म्हणून मी कलाकृती बनू शकते आणि प्रीतम त्याला पाहिजे ते प्रीतमला मिळत गेलं संजयनी अतिशय उत्तम अशी स्क्रिप्ट लिहिली आणि ही सुंदर अशी गोष्ट म्हणली सगळ्या कलाकारांची सगळ्या टेक्निशियनची मेहनत आहे त्या पाठीमागून खरंतर स्टेजवर उभा असलेल्यापैकी आणि खाली बसलेल्यापैकी सगळ्यात जास्त टेन्शनमध्ये मी एकटाच आहे कारण कारण मीच मेलोय <laughs> <laughs> मी यांना आयडिया तो फक्त <laughs>

अभिनंदन कारण की खूप छान फिल्म आपण प्रेक्षकांना दिलेली आहे प्रेक्षकांनी खूप प्रेम तुमच्यावर नक्कीच मी दिग्दर्शकाचा नट आहे त्यापेक्षा मी निर्मात्याचा नट आहे आमचे शैलेश शैलेश जैन सर आमचे निर्माते जैन सर हल्ली मी हॉटेल हल्ली मी हॉटेलमध्ये गेल्यावर सुद्धा जैन भाऊ अशी खूप आनंद होतोय जेव्हा चित्रपट चालतो तेव्हा पण कारण शोधत नाही जेव्हा तो चालत नाही तेव्हा पण खूप कारण शोधतो तर मला असं वाटतं की कुठलंही असं अभि शोधलेलं नाही की ह्याच्यामुळे अजून चालायला पाहिजे चित्रपट उत्तम चालला लोकांनी डोक्यावर घेतला आणि मला एक इंडस्ट्रीचा एक घटक म्हणून खूप आनंद होतो कारण नाटकाच्या बाबतीत मराठी नाटकांच्या बाबतीत मराठी सिनेमांच्या बाबतीत हे आहे की एक सिनेमा चालला एक नाटक चाललं की त्याला आजूबाजूची जी सिनेमे येणारे आहेत त्याला आपोआप ते वातावरण तयार होतं आणि प्रेक्षक परत सिनेमा बघण्यासाठी गर्दी करतात तो मला असं वाटते की फक्त आपला सिनेमा आल्याड पल्याड म्हणून यश नाहीये तर मराठी इंडस्ट्रीचं हे यश आहे की लोक येत आहेत येता फॅमिलीला घेऊन सो हल्ली लोकांच्या पॉकेटमध्ये हात टाकणं तितकं सोपं नाहीये त्यासाठी तुम्हाला खूप झिजावं लागतं खूप चांगलं प्रोडक्ट द्यावं लागतं सो मला असं वाटतं की लेखक संजय नवगिरेने ते लिहिलं ते लेखकापासून ते बस प्रोड्युसर दिग्दर्शक नट हा त्या आणि आमचे स्पॉट दादापर्यंत ह्या सगळ्यांची खूप कष्ट आहेत मेहनत आहेत आणि त्या मेहनतीला त्या प्रामाणिकपणाला प्रेक्षकांनी स्वीकारलं असं मला वाटतं आणि <laughs> आता ती फ्रँचायझी झालेली आहे की हलड पलड चालणार आता टू चालणार थ्री चालणार आणि आम्ही हळूहळू हळू वय वाढत जाणार आमचं त्यामुळे दर दरवर्षी हा सिनेमा येत राहणार आणि प्रेक्षकांची बसण्याची सोय जी आहे किंवा बुकिंगची सोय तिकिटाची सोय बुक आगे आगे ही बुक माय शोवर होत राहणार प्रेक्षक येत राहणार आणि असंच नवनवीन तुमच्याकडनं निर्मिती होत राहो सिनेमांची यावेळेस तुम्ही भाग्य मला हिरो म्हणून घेतलंय चांगलंच आहे पण बघा खूप हा <laughs> आणि यावेळेस दात आत असलेला हिरो घेतला प्रयत्न करून बघा पुढच्या सिनेमामध्ये असा एक पण खूप छान वाटलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्हाला ट्रीटमेंट निर्मात्यांनी खूप चांगली दिली सगळ्यात महत्वाचं असतं कारण मराठीमध्ये मराठी कलाकार खूप अपेक्षा किंवा खूप मागण्या नसतात की मला ह्या ह्या फाईव्ह स्टार हॉटेलचं सँडविच पाहिजे अशी काही कोणाची मागणी नसते बेसिक बेसिक मागण्या असतात तर त्या सगळ्या मागण्या सगळे लाड जे आहेत ते आमचे निर्मात्यांनी पुरवलेले आहेत आणि मला असं वाटतं की कदाचित वा। त्यामुळेच सगळ्यांचे आशीर्वाद लागतात स्पॉट दादापासून सगळ्यांपासून की भलं व्हावं सिनेमाचं चांगलं व्हावं सिनेमा चालावा कारण जेवण संपल्यानंतर आशीर्वाद लागत नाहीत तर आमच्या युनिटवर असं झालं नाही भरभरून सगळ्यांना भरभरून मिळालं आणि आज निर्मात्यांना भरभरून मिळतंय सगळ्यांचाच वाटा आहे आता तो वाटा कधी मिळेल याची आम्ही मी सुरेश विश्वकर्मा रोख मेसेज चेक करतो क्रेडिट आज हा <laughs> <या ये लिए। laughs> गमतीचा भाग आहे आम्हाला तुमचं प्रेम <laughs> हवंय पुढच्या <फुर्चे> वेळेस सिनेमात थँक्यू <laughs> so सो मच खूप खूप अभिनंदन तुम्हा सगळ्यांचं जसं की आता सगळ्यांनी उल्लेख केला एक नाही दोन नाही असे बरेच जण जोडले जातात तेव्हा सिनेमा तयार होतो ही सगळी कलाकार मंडळी मध्ये आपल्याला पडद्यावर दिसत होती पण यांच्यासोबत आणखी काही होते ते देखील भाग या सिनेमामध्ये पार पाडत होते भूमिका होत्या एक छानसा सगळ्या कलाकारांचा आपल्याला फोटो हवा हो आहे त्यासाठी मी त्या सगळ्या कलाकारांना इथे येण्याची विनंती करते ममता तायडेच्या या सिनेमाच्या क्रिएटिव्ह हेड पण होत्या आणि या सिनेमात त्यांनी भूमिकाही केली आहे जोरदार टाळ्यांनी सगळ्यांचं स्वागत करूया